विक्रमादित्य म्हणजे भर्तृहरी राजाचा भाऊ, ज्याने राजाचा म्हणजे आपल्या राज्यपदाचा त्याग केला आणि ह्या विक्रम राजाला राजा केला उज्जैन नगरीमध्ये. उज्जैन नगरीमध्ये असताना सर्व सभा भरली होती पंडितांची आणि राजा विक्रमाने प्रश्न केला की या 9 ग्रहांमध्ये कोणता ग्रह सर्वात श्रेष्ठ आहे बरं? प्रत्येक याने आपापल्या परीने उत्तर दिलं. पहिल्या पंडितांना उत्तर दिलं की सूर्यदेव सगळ्यात श्रेष्ठ आहे. कसं सूर्यदेव श्रेष्ठ आहे? अरे सूर्यदेवाचं इतकं तेज, इतकं तेज सहन करू शकत नाही, मग सूर्यदेव कसे श्रेष्ठ? दुसरे पंडित म्हटले चंद्र श्रेष्ठ, कारण जेव्हा सूर्य जास्त तळपायला लागतो आणि चंद्रामृत जेव्हा स्रवतं ना, तर तेव्हा छान असे जे आपले पिकं आहेत ना ते छान होतात. मग कोणी म्हटलं चंद्र श्रेष्ठ, कोणी म्हटलं सूर्यग्रह श्रेष्ठ, प्रत्येकाच्या परीने सांगितलं. पण जो नववा पंडित उठला आणि नववा पंडित म्हटला की अरे सगळ्या ग्रहांमध्ये शनिदेव श्रेष्ठ आहे, शनी ग्रह श्रेष्ठ आहे. राजा म्हटला अरे प्रत्येकाच्या साडेसातीला हा येतो आणि कसा श्रेष्ठ आहे रे? मग त्यावेळेस राजा विक्रमाने शनिदेवांना प्रश्न विचारावा आणि ह्या शनिदेवाने सुंदर उत्तर द्यावं. मग जेव्हा याला अहंकार झाला विक्रमादित्याला ना, मग विक्रमादित्याचा अहंकार घालवण्यासाठी शनिदेवानं काय केलं हो? अहो घोडे विकायला आणले. शनिदेव स्वतः घोडे घेऊन आले आणि एक अश्व या विक्रमादित्याला आवडला आणि सांगितलं की हा अश्व जगाच्या वेगळा आहे. काय वेगळा आहे बरं? बाकीचे अश्व बाकीचे घोडे जे आहे जमिनीवर चालतात, पण हा अश्व जो आहे ना, हा अश्व मात्र हवेमध्ये पळतो. मग विक्रमादित्यानं तो अश्व घेतला आणि त्याच वेळेस ना या शनिदेवाचा म्हणजे अहंकार झाला होता विक्रमादित्याला आणि अहंकार झालेला शनी भगवंताला चालत नाही ना, तर शनी भगवंतानं काय केलं, तो अश्व जो आहे ना तो वायू वेगाने आकाशातून पळू लागला. इतका पळू लागला, इतका पळू लागला तर तो नंदुरबार तालुक्यामध्ये आहे ना तिथं जाऊन थांबला. तिथं शनी मंडळ ना गाव आहे तिथं जाऊन थांबला. राजा विक्रम विचार करतोय, अरे मी इकडे कुठे आलो नेमके, इथं तर काही दिसत नाही. पण त्याच वेळेस राजा विक्रमाला आहे ना एक दिवा तेवत दिसला आणि दिवा तेवतोय तर राजा विक्रम आहे ना आपल्या चांदवडचं पूर्ण नाव म्हणजे पहिलेचं नाव तमलिंदापूर होतं. मग ह्या ताम्रलिंदापूरमध्ये हा विक्रम राजा आला, त्याच्या घोड्यासह आला. पण राजा इथं आला, अरे इकडे तिकडे पाहिलं काही दिसेना. आणि त्याच वेळेस आहे ना नेमके एक तेली समाजाचे सावकार होते, शेठ होते. पण हा विक्रमादित्य राजा तिथे जाऊन थांबले आणि त्या याचा शेठचा आहे ना धंदा चालत नव्हता. पण जेव्हा विक्रमादित्य गेले, इतकी लाईन लागली, इतकी लाईन लागली का गिऱ्हाईकाची तिथं, आणि हा विचार करू लागला अरे, आणि योगायोग असा की ह्या जे शेटजी होते ना त्यांच्या मुलीचा विवाह जमत नव्हता. अरे शेटजीनं विचार केला, इतका सुंदर मुलगा दिसतोय, माझी मुलगी जर याला दिली तर. आणि सुंदर नवरदेव कोणालाही आवडतो ना. वडील काय पाहतात, वडील कुळाचा विचार करतात, पण आई काय बघते, आई सुंदर मुलगा बघते. आणि आई बघते आपल्या होणाऱ्या जावयाकडे पैसा किती आहे नेमके, मुलगी त्याचं रूप बघते. मग कन्या बरं येते रूप, त्या कन्येने बी बघितलं आणि त्या कन्येला वाटलं होय ना होय, हा जर माझा पती झाला तर किती छान होईल बरं. पण भगवंताची करणी बघा कशी, भगवंताला हसलं ना अहंकार झालेला माझ्या शनिदेवाला चालतच नाही. त्याच वेळेस राजा जो आहे ना, राजा चित्र म्हणजे त्या जी चित्र काय म्हणतो आपण, चित्रशाळेमध्ये राजाला तिथं राहण्याची सोय केली. आणि त्याच वेळेस ह्या मुलगी तिथं आली, ह्या तेलाची दुकानदाराची मुलगी तिथं आली आणि तिनं बघितलं आपल्या हात गळ्यातला नवरत्नाचा हार जो आहे ना तो तिथे काढून ठेवला. पण राजा विक्रमादित्य झोपलेला, राजाला याच्यातला काहीही मागमूस नाही, काही थांग पत्ता नाही. त्याच वेळेस शनिदेवाचे चक्र उलटे फिरले आणि राजाचे चक्र उलटे फिरले, शनिदेवाची वक्रदृष्टी गेली आणि त्या हंसातल्या ज्या चित्रातल्या याने ना चित्रातल्या हंसानं एक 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 मणी फोडायला सुरुवात केलं आणि गिळायला सुरुवात केलं. अरे सकाळी उठून मुलगी बघते माझ्या नवरत्नांचा हार कुठे गेला, चोर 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 म्हणून ती मुलगी त्यावेळेस आरडाओरडा करू लागले. आणि त्यावेळेस आपल्या चांदवड नगरीचे राजा जे होते ना ते राजा होते चंद्रेश्वर राजा. चंद्रेश्वर राजापर्यंत ही बातमी गेली आणि चंद्रेश्वर राजानं सांगितलं, हा आता राजा असो कोणी असो याला एकच शासन, याचे हात पाय सर्व तोडून टाकायचे. ओ हात पाय तोडून टाकले राजाचे. राजा अगदी मरणाच्या थारोळ्यामध्ये राजा पडलेला. आणि त्याच वेळेस उज्जैनच्या एका मुलीचा विवाह झाला होता आणि वऱ्हाडी मंडळी मुलगी वगैरे सर्व ह्या चांदवड नगरीत आले. पण राजा तिथं विव्हळतोय. मुलीनं बघितलं, अरे हा तर आपल्या उज्जैन नगरीचा राजा आहे. मुलीनं ओळखलं आणि सासू सासऱ्यांना विनंती करू लागले, कारण त्यावेळेस सुनबाईचा कारभार चालत नव्हता. सासूबाईंना विचारावा लागायचा, सासऱ्यांना विचारावा लागायचा, आणू का घरी माझ्या माहेरची व्यक्ती व. मग सासू सासऱ्यांनी सांगितलं की आपल्याला राजाची परवानगी घ्यावी लागेल. मग त्या चंद्रेश्वर राजाची परवानगी घेतली आणि आता हा विक्रम राजा कुठे गेला, विक्रम राजा त्या मुलीच्या घरी गेला, मुलीच्या घरी गेला, पण विक्रम राजा आहे ना इतका सुंदर राग गायचे आणि त्याच वेळेस विक्रम राजानं दीप राग आळवला. इतका सुंदर दीप राग गाऊ लागले, इतका सुंदर दीप राग गायला ह्या विक्रम राजाने. आणि काय कमालो, सगळे जे चांदवड मधले दिवे आहेत ना ते दिवे पेटले. इकडे राजाने दीप राग गायला आणि चांदवड मधले दिवे पेटले. आणि त्याच वेळेस चंद्रेश्वर राजाची जी मुलगी होती ना, या मुलीनं असा पण केलेला होता की जो दीपराग गाऊन जो सुंदर असे दिवे लावला मी त्याच्याशीच विवाह करेल. विठ्ठल विठ्ठल. मग राजाची मुलगी ती राजाच्या मुलीने सांगितलं, दास दासी पाठवल्या आणि दास दासींनी बघितलं तर ज्याला हात नाही पाय नाही यानं सुंदर दीपराग गायला आणि त्याच्यामुळे हे चांदवडचे सर्व दिवे लागलेले. मुलीला येऊन सांगितलं, पण मुलगी म्हटली कसा का असेना मी विवाह कुणाशी करेल, या विक्रम राजासोबतच विवाह करेल. आणि त्याच वेळेस विक्रम राजाची साडेसाती संपली आणि माझ्या शनिदेवाचं नामस्मरण त्या राजाने केलं. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम, सुंदर असं नामस्मरण करू लागले. आणि त्याच वेळेस ना भगवंताची करणी या राजाला हात पाय आले, हात पाय सुंदर असे राजाला आले. आणि त्याच वेळेस आपल्या चांदवडच्या राजानं चंद्रेश्वर राजानं विवाह, आपल्या मुलीचा विवाह या विक्रमादित्य राजाशी केला. आणि जात असताना ना आता जिथं कीर्तन सेवा चालू आहे ना इथं आपल्या या वर्दडी तीर्थक्षेत्री राजा आला. वर्दडी तीर्थक्षेत्री राजा आले आणि शनी भगवंत इथं प्रगट झाले. आणि शनी भगवंताकडून राजाने वरदान मागून घेतलं, जशी माझी साडेसातीची तीव्रता इथं कमी केली ना तुम्ही शनिदेवा, तर तुम्ही कायमस्वरूपी इथं स्थानापन्न व्हा आणि येणाऱ्या प्रत्येक भक्ताची साडेसाती जी आहेत ना, भक्त जर तुम्हाला शरण आले ना आणि तुमचं नामस्मरण केलं तर येणाऱ्या भक्ताची साडेसातीची तीव्रता कशी होईल, कमी होईल. विठ्ठल विठ्ठल. मग ज्यावेळेस विक्रम राजाने सांगितलं शनिदेवांना तुम्हाला इथं थांबावं लागेल ना, तेव्हा शनिदेवाने सुद्धा एक अट विक्रम राजाला घातली. ठीक आहे राजा, मी इथे थांबेल रे, पण तुझ्याकडून मला एक अपेक्षा आहे. काय अपेक्षा आहे? तू उज्जैन नगरीमध्ये गेला की नऊ ग्रहाचं मंदिर जे आहे ना, नऊ ग्रहाचं मंदिर तुझ्या उज्जैन नगरीमध्ये स्थापन कर. आपल्यातले बसलेल्यांपैकी गेले असतील बरेच जण, तर उज्जैनला नऊ ग्रहाचं मंदिर आहे, नऊ ग्रहाचं मंदिर तिथं स्थापन कर, पण प्रत्येक अमावस्येला रात्री 9 ते 12 तू कुठे राह. रात्री 9 ते 12 प्रत्येक अमावस्येला राजा विक्रमादित्याकडून वरदान मागून घेतलं की तू माझ्या सोबतीला इथं आलं पाहिजे, माझं नामस्मरण केलं पाहिजे. हे मी माझ्या मनाचं सांगत नाही, शनी महात्म्यामध्ये याचं सुंदर वर्णन आलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. कारण या गादीवर आपण जेव्हा उभं राहतो ना, निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची करू नये किंवा वर्णू नये. निंदा करायची, स्तुती करायची, निंदा करण्याचा अधिकार आपला नाहीये, पण स्तुती कुणाची झाली पाहिजे? त्या भगवंताची स्तुती आपल्याकडून झाली पाहिजे. मग विक्रमादित्य सुंदर राज्यकारभार चालू झाला आणि परत विक्रमादित्यानं, या राजा विक्रमादित्यानं शनिदेवांना प्रश्न केला की ओ देवा, अहो तुमचं दर्शन समोरून का घेत नाही हो, याच्या मागे काही कारण घडलं असेल ना? मग शनिदेव म्हटले, ऐक राजा, याच्या मागची कथा काय आहे नेमके. अरे मी जेव्हा जन्माला आलो ना राजा, मग जन्माची कहाणी सांगू लागले. तर यांची म्हणजे सूर्यदेवा, सूर्यपुत्र आहेत ना हे शनी महाराज, मग सूर्यपुत्र आणि यांच्या आईचं नाव सवर्णा, पहिल्या आईचं नाव. हिने काय केलं, खूप ह्या दोघांनी भगवंताची तपश्चर्या केली, ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि सांगितलं, सूर्यदेवाला सांगितलं की तुम्हाला पोटी संतान झालं की तुमचं तेज अधिक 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 वाढत जाईल. आधीच सूर्यदेवाचं तेज इतकं आणि त्याच्यात ब्रह्मदेवानं अजून वरदान दिलं ना, मग सूर्यदेवाचं तेज वाढत वाढत गेलं. मग ही सवर्णा आणि सूर्यदेव यांना पहिला पुत्र झाला तो वैवस्वत मनु. हा वैवस्वत मनु जन्माला आले आणि त्याच्यानंतर आहे ना यमराज, यम आणि यमुना नदी हे दोन जुळे भावंड जन्माला आले. सूर्य म्हणजे विश्वातले पहिले जुळे भावंड कुणाला झाले? जुळे मुलं, तर सूर्यदेवाला आणि या सवर्णाला झाले. मग अजून तेज वाढलं, त्याच्यानंतर तापी नदी जन्माला आले. तापी नदी जन्माला आली, अजूनच तेज वाढत वाढत गेलं आणि ह्या सवर्णाला जे आहेत ना, हिला तेज आपल्या पतिदेवाचं सहन होईना. मग हिनं काय केलं, हिनं परत ब्रह्मदेवाची भक्ती केली, इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली आणि भक्ती करून आहे ना आपलीच प्रतिकृती छाया जी आहे ना, ही छाया निर्माण केली. छाया निर्माण केली, छायेला सांगितलं माझ्या पतीला काय आवडतं काय आवडत नाही, सगळी आवड निवड सांगितली, मुलांची आवड निवड सांगितली.
आणि आता ही सवर्णा जी आहे ना ही निघून गेली. आता छाया, ही छाया आली, पण सूर्यदेव ओळखू शकले नाही, कारण दोघी सारख्याच दिसायच्या. सूर्यदेव ओळखू शकले नाही. आणि मग छायाला पहिला मुलगा झाला, त्या याचं पहिल्याचं नाव वैवस्वत म्हणून, याला म्हणजे छाया आणि सूर्यदेवाला झाला ना त्याचं नाव सावर्णी म्हणून. हा सावर्णी म्हणून जन्माला आला. आणि दुसऱ्या वेळेस परत छाया गरोदर राहिले. छाया गरोदर राहिली ना त्यावेळेस या छायानं काय केलं, कुरकुरे खायचे बंद केले. ज्यावेळेस गर्भवती राहिली ना, आपल्या सर्वसामान्य स्त्रीसारखं कुरकुरे खात नव्हती छाया. छायानं कुरकुरे खायचं बंद केलं, पाव खायचे बंद केले. आत्ताची माझी ताई, मी निंदा करत नाही, पाव खाते पण बाळ जन्माला येतं आत पाव, हातामध्ये मोबाईल बघत बसते. आणि जेव्हा बाळ जन्माला येतं ना त्या बाळाला सुद्धा मोबाईलच हातामध्ये लागतो. या छायाने सर्व बंद केलं आणि सुंदर अशी माझ्या महादेवांची, देवांचाही देव असणाऱ्या महादेवांची भक्ती ही छाया करू लागले आणि सुंदर नाव भगवंताचं भजन करू लागले. जे छायेनं भजन केलं ना ते आपण सुद्धा टाळी वाजवून सुंदर असं माझ्या महादेवांचं भजन करायचंय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. या छायेनं गरोदर असताना ना देवांचा देव असणाऱ्या महादेवांचं भजन केलं आणि गर्भातलं बाळ जे आहेत ना ते गर्भातलं बाळ सुद्धा माझ्या महादेवांचं भजन करू लागलं. अहो महादेवांनी ना या बाळाला गर्भात असतानाच वरदान देऊन टाकलं. सांगितलं, तुझा मोठा जो भाऊ आहे ना त्याच्याकडे वरचा कारभार दिलेला आहे, यमराजाकडे वरचा कारभार, आणि तुला न्यायदेवता बनवून टाकतो रे, पृथ्वी तलावरचा मृत्यू लोकातला कारभार शनिदेवा तुझ्याकडे असेल. मग गर्भात असतानाच याला म्हणजे शनिदेवांना वरदान प्राप्त झालं ना, म्हणून हे देवांचाही देव असणारे कोण आहेत? शनिदेव हे न्यायाधीश आहे आपल्या मृत्यू लोकातले. विठ्ठल विठ्ठल. शनिदेव जन्माला आले, सगळीकडे आनंद झाला. आणि सगळीकडे आनंद झाल्यावर प्रत्येक सुवासिनी यायची म्हणायची की सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, सगळ्या नगरीमध्ये आनंद. आणि हे जेव्हा सूर्यदेवाला कळलं ना, सूर्यदेव सुद्धा आपल्या मुलाला बघायला आले. पण बघता तर काय, या सूर्यदेवाची पत्नी छाया जी आहे ना ती काळी ठिकूर पडलेली. अहो हे ओळखू येईना, सूर्यपुत्र म्हणजे सूर्यदेवांना आपली पत्नी ओळखू येईना, पत्नी ओळखू येईना, तर ही आपल्या मुलाकडे बघती ना सुद्धा, बघती ना मुलाकडे. आणि मग पहिली वक्रदृष्टी जी पडली ना तर त्या दास दासींवर पडली. दास दासींची शक्तीच गेली, जे शिपाई होते त्यांची सुद्धा शक्तीच गेली. आणि जेव्हा आपलीच वडील आले ना, वडिलांवरती दृष्टी पडली, सूर्यदेवाला कुष्ठरोग झाला. आणि म्हणूनच राजा विक्रमादित्य हसला होता, अरे कसला देव हा श्रेष्ठ, स्वतःच्या आई वडिलांना साडेसाती लावतो, कसला श्रेष्ठ. मग आता विक्रमादित्यानं प्रश्न काय केलाय लक्षात आहे ना, मी तुमच्या पुढे काय सांगते, काय प्रश्न केला होता? देवा तुमचं समोरून दर्शन का घ्यायचं नाही? मग याच्यासाठी एवढं सांगावं लागलं. महा जन्माला आले शनिदेव, लहानचे मोठे होऊ लागले. आणि जेव्हा मुलगा मोठा होतो ना तर आई वडिलांना काळजी लागते विवाहाची. मग या शनिदेवाच्या आई वडिलांना सुद्धा काळजी लागली. मग या आई वडिलांनी काय केलं, सुंदर असा मेकअप केला, शनिदेवाच्या स्टुडिओ मध्ये फोटो काढले, बायोडाटा तयार केला, बायोडाटा तयार केला, सगळीकडे मोबाईलवर तो व्हायरल झाला. आणि मोबाईलवर तो बायोडाटा व्हायरल झाला. आणि हाच बायोडाटा जो आहे ना हा राजाकडे गेला. राजा चित्ररथ राजाकडे हा बायोडाटा गेला. चित्ररथ राजाने बघितलं, वा काय सुंदर मुलगा आहे हो दिसायला, फोटो मध्ये बघितलं, अरे अरे न्यायाधीशाचं काम करतोय, असा मुलगा जावई म्हणून कुणाला आवडणार नाही हो. चित्ररथ राजाला आवडला. आणि चित्ररथ राजानं काय केलं, आपल्या आठही मुलींना बोलवलं आणि सांगितलं, बाई असं नाही असं स्थळ आलेलं आहे, बायोडाटा आलेला आहे, तुम्हाला जिला हा मुलगा आवडेल ना तिच्याशी त्याचे म्हणजे तुमचा विवाह लावून देईल. असं ठरलं. आणि ठरल्याप्रमाणे शनिदेव बघायला आले, पाहुणे पाहायला आले. कांदा पोह्यांचा कार्यक्रम झाला. होते का कांदा पोहे तेव्हा? थोडा वेळ घेऊ आपण, मध्ये कांदा पोहे खायचा कार्यक्रम झाला. आणि अहो काय किमया, या राजाच्या आठची आठही मुलींना हे शनिदेव आवडले. आठही मुलींचा विवाह आहे ना ह्या राजाचा, ह्या राजाने आपल्या आठही मुलींचा विवाह शनिदेवांसोबत केला. आता शनिदेवांसोबत विवाह केला आणि आठच्या आठ मुली जेव्हा सासरी यायला निघाल्या ना, सासरी आल्या, सुंदर संसार चालू झाला. पण हे बाबा कुणाकडे भक्ती ना, कृष्ण भक्ती इतके दंग इतके दंग ना, माझ्या शनिदेवांना सुद्धा भक्ती करायला आवडतं. कुणाची भक्ती करतात? ओ कृष्ण भगवंताची भक्ती करतात. सुंदर असं कृष्ण भक्तीमध्ये मग्न असणारे हे शनिदेव. आणि त्याच वेळेस आहे ना तिलोत्तमा नावाची जी यांची पत्नी, ती म्हटली, ओ पती परमेश्वरा, अहो माझ्याकडे बघा तरी हो, या माझ्या सातही बहिणी मोठ्या आहेत, पण मी यांच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा लहान आहे हो. अहो मी ऋतुमती झालेली आहे. पण हे बाबा भक्तीना सुद्धा हो खाली जी नजर आणि भजनामध्ये जे दंगना, असो ऐसा कोठे आठावची नाही, देहीच विधेही भोगू दशा. म्हणजे या देहावर सुद्धा राहिले नाहीये आणि देहावर राहिले नाही. त्याच वेळेस आहे ना ही तिलोत्तमा म्हटली, ओ पतिदेवा, तुम्ही माझ्याकडे वरती सुद्धा बघत नाही ना, मी तुम्हाला शाप देते की आजपासून जे तुम्हाला समोरून तुमच्या दर्शन घेतील ना, तुमची वक्रदृष्टी प्रत्येकावरती पडेल. म्हणून आपण जेव्हा शनिदेवांच्या मंदिरात दर्शन घ्यायला जातो ना, तर समोरून दर्शन न घेता तिरप उभं राहून दर्शन घ्यायचं असतं. विठ्ठल विठ्ठल. सगळं शनिदेवांचं सांगायला गेलं तर अभंग राहून जाईना, पण छोटासा एक प्रसंग सांगते की जसे माझे कृष्ण परमात्मा एका पायाने म्हणजे अपंग आहेत ना, लंगडे आहेत ना, तसा या शनिदेवांचा सुद्धा एक पाय अपंग झालेला आहे. मग परत राजा विक्रमादित्यानं प्रश्न विचारला, का ओ शनिदेवा, अहो तुमचा एक पाय अपंग होण्याचं कारण काय हो नेमकी? एवढा एकच प्रसंग सांगते ना, अभंगाकडे वळते. त्यावेळेस ना हे शनिदेव राजा विक्रमादित्याला सांगू लागले, ऐक राजा, अरे मी प्रत्येकाच्या साडेसातीला गेलो, अरे माझ्या गुरुला सुद्धा सोडलं नाही रे, मी गुरुच्या साडेसातीला गेलो तर टरबुजांचे सुद्धा काय झाले, गुरुनं टरबूज खरेदी केले ते.
देवदानवासी शरीरे क्षणात, देवदानवासी शरीरे क्षणात, देवदानवासी शरीरे क्षणात, देवदानवासी शरीरे
सुंदर प्रमाण दिलं, एकदा टाळी होऊन जाऊ द्या आमच्या दादांसाठी. काय प्रमाण दिलं दादा?
देवदानवासी शरीरक्षणाने गुरुची परिस्थिती दाखविली.
वा. तर बघा, त्या गुरुची म्हणजे गुरुला साडेसातीला गेले ना, तर टरबुजा खरेदी केले होते, पण त्या टरबुजांचे काय झालं, राजाच्या आणि प्रधानाच्या मुलाचं शिर झालं. एकच दिवस त्या आपल्या गुरुच्या साडेसातीला गेले तरी असा प्रकार दाखवला. मग देवांचे देव असणाऱ्या महादेवाने गर्भामध्येच असताना न्याय निवाडा करण्याचं काम दिलं होतं ना. मग आताही म्हणू लागले, देवांचे देव असणाऱ्या महादेवा, ओ तुम्ही माझे धार्मिक गुरु आहात हो, पण तुमच्या साडेसातीला यायचंय गुरुदेवा मला. हे म्हटले, अरे काय बोलतो, माझ्या साडेसातीला कसा येशील तू, मी तुला सापडेल तेव्हा ना. तर म्हटले बघा, एक दिवस नाही पण निदान 1 तास किंवा 2 तास सव्वा प्रहर तरी मी साडेसातीला तुमच्या येणार. त्याच वेळेस सव्वा प्रहर साडेसातीला हे देवांचा देव असणाऱ्या महादेवांच्या साडेसातीला गेले आणि महादेवांनी विचार केला, हे जर साडेसातीला आले तर आपल्याला काही सोडणार नाही. मानस सरोवरामध्ये महादेव जाऊन बसले, अगदी पाण्याच्या तळाशी जाऊन बसले आणि पाण्याच्या तळाशी जाऊन बसल्यावर शनी भगवंताने अशी किमया केली, यांना वाटलं की सव्वा प्रहर आता संपला. तिथून महादेव उठले आणि माझ्या शनी देवानं हत्तीचं रूप घेतलं. हत्तीचं रूप घेऊन तिथं आले आणि आता महादेवाचं आणि शनी देवांचं युद्ध चालू झालं. भयंकर तापले हे देवांचे देव असणारे महादेव. आधी त्यांनी ना वीरभद्राला पाठवलं, पण वीरभद्रावरती शनी देवांची नजर वक्र दृष्टी पडली, वीरभद्राचं सुद्धा काहीच चाललं नाही. नंदिकेश्वराला पाठवलं, नंदिकेश्वराचंही काहीच चाललं नाही. आता मात्र देवांचा देव असणारे महादेव जे आहेत ना, हातात त्रिशूळ घेऊन आले आणि तो त्रिशूळ हातामध्ये घेतला आणि तो त्रिशूळ इतका जोरदार फेकला ना, तो जोरदारपणे त्रिशूळ फेकला आणि तो शनी भगवंताच्या ना उजव्या पायाला लागला. म्हणून शनी भगवंत आहेत ना एका पायानं कसे आहेत, पंगू आहेत. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपण सुद्धा त्या शनिदेवांचं जर भजन, सुंदर भजन केलं ना, तर आपल्यावरती वक्रदृष्टी ह्या भगवंताची पडत नाही आणि भगवंताला अहंकार झालेला चालत नाही. म्हणून आपण अहंकार कधीही करायचा नाही दादांनो ताईंनो. ज्या दिवशी अहंकार झाला ना, अहंकार झाला त्या दिवशी आपण संपतो आणि अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. अहो या तुकाराम महाराजांनी मला भगवंताचं नामस्मरण करावं आणि नामस्मरण केलं की वैऱ्यांनी सुद्धा तुकोबारायांचं नाव घ्यावं आणि सुंदर आरती घ्यावी हो तुकोबारायांची.
चिंतनाची गोडे, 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 चिंतनाची गोडे.
सुंदर प्रमाण दिलं आमच्या विजूदादांनी. इतकं नामस्मरण तुकोबारायांचं, इतकं नामस्मरण तुकोबाराय करायचे ना, तर बहिर्दिशेला जरी गेले ना तरी तुकोबारायांचं नामस्मरण श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल, तुकोबारायांचं नामस्मरण चालूच राहायचं. आणि हे नेमके रामेश्वर भट्टांनी पाहिलं आणि हे